नमस्कार, मी पाटलो पाटील. बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण राजापूरमधील बांबू शेतकऱ्यांचा जो ग्रुप आहे त्यांची दर महिन्याला मीटिंग होत असते. तर या महिन्यात झालेल्या मीटिंग संदर्भात आपण माहिती घेणार आहोत आणि विशेषतः या ग्रुपचे जे सुहास मोरे आहेत ते आपल्याला या संदर्भात जे मीटिंगमध्ये काही निर्णय झाले या संदर्भात माहिती देत आहेत.
18 नोव्हेंबर 2025 रोजी राजापूर तालुका बांबू शेतकरी ग्रुपच्या वतीने सलग तिसरी मीटिंग घेण्यात आली आणि या मीटिंगमध्ये महत्त्वपूर्ण विषयांवर अशी चर्चा करण्यात आली. खूप चांगल्या पद्धतीने या मीटिंगमध्ये चर्चा करण्यात आली. या मीटिंगला प्रामुख्याने 10 ते 15 शेतकरी उपस्थित होते. त्यामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य मोहनजी नारकर हे सुद्धा उपस्थित राहिले होते. त्यांचं खूप मोलाचं मार्गदर्शन आम्हाला मिळालं. आजच्या या मीटिंगमध्ये प्रामुख्याने शेतकऱ्यांच्या मागणीनुसार मानका बांबू कंदाला, त्याचप्रमाणे स्थानिक ज्या बोरबेट, माना, मेज या बांबूची लागवड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केलेली आहे, त्या कंदांना लागवडीसाठी अनुदान मिळण्यासाठी विशेष प्रयत्न करावे असे सर्वानुमते ठरवण्यात आले. त्यासाठी संबंधित लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांच्याशी संपर्क साधून लवकरात लवकर प्रयत्न करावा. दुसरा महत्त्वाचा विषय, आता पारंपरिक पद्धतीने मोठ्या प्रमाणात लागवड करण्यात आलेली आहे आणि आता काही शेतकरी कमर्शियल पद्धतीने सुद्धा लागवड करत आहेत. तरी शेतकरी हा उत्पादक आणि विक्रेता होण्यासंदर्भात महत्त्वाची चर्चा करण्यात आली आणि या ठिकाणी बांबू डेपोची संकल्पना रुजू व्हावी यासाठी एक मोठी चळवळ उभी करावी लागणार आहे आणि यासाठी सर्व शेतकऱ्यांच्या गाठीभेटी घेऊन प्रत्येक बांबू शेतकरी ग्रुपच्या वतीने, बांबू सदस्यांच्या वतीने जास्तीत जास्त शेतकऱ्यांना भेट देऊन ही संकल्पना त्यांच्या मनामध्ये रुजवण्यात यावी, हा दुसरा एक विषय, महत्त्वाचा विषय घेण्यात आला. तिसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की आपल्या राजापूर तालुक्यामध्ये जी बांबूतोड केली जाते ती महत्त्वाचा भाग हाच बांबू विकला जातो किंवा बांबू व्यापाऱ्याकडून घेऊन गेला जातो. त्याच्यापेक्षा त्याचा उर्वरित जो भाग आहे त्याचा काहीतरी उपयोग करून शेतकऱ्याच्या उत्पन्नात कशी वाढ करता येईल यासाठी प्रयत्न करावे. वरिष्ठ अभ्यासक किंवा इतर जे बांबू डेपो धारक असतील यांच्याशी संपर्क साधून 6 फुटी, 8 फुटी, 10 फुटी, 12 फुटी काठीलासुद्धा मार्केटमध्ये विक्री करण्यासंदर्भात आपण एक प्रयत्न करावे असे देखील या मीटिंगमध्ये ठरवण्यात आले आहे. सध्या मोठ्या प्रमाणात बांबूतोड कामगारांची समस्या मोठ्या प्रमाणात भेडसावत आहे. तरी त्यासाठी आधुनिक पद्धतीने मशिनरीचा वापर करून बांबूतोड करता येईल का, यावर थोडासा अभ्यास करावा असं सुद्धा या मीटिंगमध्ये आपण ठरवण्यात आलं. महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करण्यात आली आणि आजची मीटिंग सर्वांच्या मते संपन्न झाली. तरी
यावेळी मीटिंगला मोहनकाका नारकर, जिल्हा परिषद सदस्य वासुदेव घाग, राजन साळवी, ओझर सरपंच विकास रेघे, अब्दुल गनी सेठ लांजेकर, संदीप सरखोत राजापूर, दयानंद चौगले खरवते, सुकांत आयरे, सुरेश आयरे येळवण, बाबा गावकर आडवली, शिवाजीदादा मोरे, प्रतीक लाड, नागेश बने, घनश्याम मोरे, सुधाकर गुरव, शेखर मोरे, अनिकेत मोरे, सुहास मोरे, संजय बने हे बांबू शेतकरी उपस्थित होते. सभा चंद्रशेखर मोरे कोळणखडी यांच्या घरी घेण्यात आली.